इतर जातींना आदिवासी आरक्षण न देण्याची मागणी. बंजारा, धनगर व इतर कोणत्याही जातीला अनुसूचित जमाती आदिवासीमध्ये आरक्षण देण्यात येऊ नये या मागणीसाठी सौ रजनी मिलिंद कुमरे, सभापती, समाज कल्याण, जिल्हा परिषद गोंदिया आणि प्रमिला जितेंद्र भलाई, पंचायत समिती सदस्य यांच्यासह तिरोडा तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांनी माननीय विजयभाऊ रहांगडाले, आमदार, तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्र यांच्याकडे आणि तहसील कार्यालय तिरोडामार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र शासन यांना दिनांक 3 ऑक्टोबरला निवेदन दिले. आदिवासी समाजाचे आरक्षण केवळ त्यांच्यासाठीच राहावे, ते इतर कोणत्याही जातीला देऊ नये, अशी प्रमुख मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. या निवेदनावर आमदार माननीय विजयभाऊ रहांगडाले यांनी तत्काळ सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांनी आदिवासी समाज बांधवांच्या मागणीला पूर्ण पाठिंबा दर्शवत इतर जातींना आदिवासी आरक्षण देण्यात येऊ नये, हा तुमचा अधिकार आहे आणि त्यासाठी लढणे आवश्यक आहे. या विषयावर मुख्यमंत्री महोदयांशी निश्चितपणे चर्चा करेन व त्यांना याबाबत पत्रही देईन, असे आश्वासन विजयभाऊ रहांगडाले यांनी दिले. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये सौ रजनी मिलिंद कुमरे, सभापती, समाज कल्याण, प्रमिला जितेंद्र भलाई, पंचायत समिती सदस्य, पद्माताई कंगाली, सरपंच, दिलीपजी कोडुवते, सलीमजी मरसकोले, दिनेश टेकाम, वसंत मडावी, राकेश सोयाम, अनमोल इडपाते, किशोर कुमरे, ममता उईके, संगीता कुमरे, अलका उईके, जितेंद्र भलाई, वनिता मरकाम व विजय मरकाम यांचा समावेश होता.